साहित्य अकादमी, सांस्कृतिक कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय उन्मेश साहित्य संमेलनासाठी वारणा परिसरातील कसदार साहित्यिक, प्रसिद्ध कवी बबलू वडर यांची निवड झाली आहे. याबद्दल महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा वारणानगर यांच्या वतीने कार्याध्यक्ष के जी जाधव सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. प्राथमिक शिक्षक संघाच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राजर्षी शाहू परिवाराचे संस्थापक बबनराव केकरे यांचाही महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा वारणानगर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी वारणा साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक के जी जाधव, उपाध्यक्ष प्रकाश पाटील सर, खजानीस चंद्रकांत निकाडे, कार्यवाह पी बी बंडगर, संचालक शिवाजी बोरचाटे, अभिजित कुंभार, अनिल शिनगारे, संजय जाधव, शेकरे सर, राजर्षी शाहू परिवाराचे सहसंस्थापक प्रतापराव राबाडे उपस्थित होते. या प्रसंगी साहित्यिक बबलू वडर म्हणाले.
आपल्या संपूर्ण भागाचे भाग्यविधाते माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर आमदार यांच्या प्रेरणेनं आणि यांच्या आशीर्वादानं सुरू झालेली ही महाराष्ट्र साहित्य परिषदची शाखा वारणानगर या शाखेचे सर्वेसर्वा म्हणजे कार्याध्यक्ष आणि आपल्या वारणा महाविद्यालयाचे उपप्राचार्य, ज्यांना आम्ही शिस्तीचा भोक्ता आणि ज्यांच्याकडे बघितलं की वाटत होतं की आपल्याला जर काही वेगळं करता आलं तर अशा पद्धतीचं काहीतरी काम करता यावं, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय माननीय प्रा उपप्राचार्य माजी उपप्राचार्य के जे जाधव सर, त्याचबरोबर नॅशनल बुक ट्रस्ट म्हणून आहे सर, जे संपूर्ण देशातल्या वेगवेगळ्या साहित्यिकांचं पुस्तक छापते. मला अजून आठवते तेरा वर्षापूर्वी सर सरांचं एक पुस्तक नॅशनल बुक ट्रस्टनं छापलेलं होतं आणि कोण चंद्रकांत निकाडे हे बघायला आम्ही त्यांच्या हायस्कूलमध्ये गेलो होतो. म्हणजे नॅशनल बुक ट्रस्टनं एखादं पुस्तक छापणं म्हणजे साहित्य अकादमीला निवड होण्यापेक्षाही मोठा सन्मान आहे. तो माणूस आपल्याला मोठं म्हणतोय हे ऐकल्यानंतर मला खरं तर बाबा बोरकरांच्या ओळी आठवतात. ते असं म्हणतात की मी पण ज्यांचे पक्व फळ फळापरी गळले हो, जीवन त्यांनाच कळले हो. इथं कोणत्याही प्रकारचं मी पण नाही असा असणारा समोर माणूस, आणि ज्यांच्या हाताखाली मी आयुष्याचा जमा खर्च कसा जुळवायचा आणि दुःखाचा आणि सुखाचं बॅलन्स शीट कशी तयार करायची हे समोर बसलेल्या व्यक्तीकडून मी शिकलेलो आहे. आमचे आदरणीय बंडगर सर, की ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला त्या कॉमर्सची गोडी लावली. अजूनही मला ती व्याख्या आठवते की book keeping is an art and science of correctly recording business transaction in book books of account. बरोबर आहे का सर?
शंभर टक्के बरोबर.
ती ती व्याख्या मला अजूनही आठवते, बावीस वर्षापूर्वी सरांनी शिकवलेली. म्हणजे असा गुरुही माझ्यासमोर बसलेला आहे. दुसरे महत्त्वाचे आदरणीय कुंभार सर, जे नेहमी आमच्या आनंदामध्ये आमच्या प्रेरणेमध्ये असतात, ते आदरणीय कुंभार सर आहेत. सरांचं सॉरी नाव माहीत नाही, शेखरे सर, आदरणीय शेखरे सरांच्या विषयी मला एवढंच नेहमी कुतूहल वाटत आलंय की अजूनही हा माणूस गांधी टोपी वापरतो. मी नेहमी म्हणतो की हे सर कोण आहे, तर त्यांच्याकडे बघितलंच की एका प्रकारचे सादगी त्यांच्यामध्ये आहे हे दिसतं. आमच्या राजर्षी शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष आणि आपल्या साहित्य परिषदेचे आदरणीय सन्माननीय सदस्य माणिकजी शिनगारे सर या ठिकाणी आहेत. आणि महा आपल्या राजर्षी शाहू पन्हाळा तालुका शिक्षक पतसंस्था, वरदायिनी गृहतारण संस्था आणि राजर्षी शाहू फाउंडेशन या तिन्ही संस्थांचे संस्थापक चेअरमन, आमचे मार्गदर्शक, नेते, मेंटॉर आदरणीय बबनरावजी केकरे सर आणि या तिन्ही संस्थांचे सहसंस्थापक आदरणीय प्रतापरावजी राबाडे सर. या दोन माणसांची नावं मी शेवटी का घेतली हे सांगतो. शेवटी माणूस त्याच माणसांना आठवतो की जी माणसं आपल्या काळजात रुतलेली आहेत. तुम्ही पण सगळे काळजामध्ये आहेत, काय विषय नाही. पण आत्ता तुम्ही सांगितलं ना, मधल्या सात आठ वर्षामध्ये सरांनी सांगितलं की कुठंच नव्हता बबलू. मग आता जे तुम्हाला दिसतंय सर ते यश माझं नाही, या दोन माणसांचं आहे. मी अगदी क्लिअर सांगतो, कारण मला त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ते आहे आणि तुम्ही लिहिलं पाहिजे. म्हणजे माझ्या शब्दांना बळ देण्याचं काम या व्यक्तींनी केलेलं आहे. त्यामुळं आजचा जो सन्मान आहे तो माझा नसून या व्यक्तींचा आहे, असं मी या ठिकाणी ज्या तुमच्या समोर जाहीर करतो. कारण का कारण का सांगतो तुम्हाला की लिहिणं सोपं आहे. आता माझ्यासारख्याला निकाडे सरांना माहिती आहे, जेव्हा एखाद्या नवख्या गोष्टीतून आपण बाहेर पडतो तेव्हा लिहिणं सोपं आहे, व्यक्त होणं सोपं आहे, पण पुन्हा उभं राहणं फार अवघड आहे, लक्षात घ्या. आणि पुन्हा उभा राहण्यासाठीची जी काही सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या माणसांनी केलेली आहे. त्यामुळे या माणसांना विसरून, म्हणून तर मी तुमच्या सर्वांची माफी मागतो की पंधरा मिनिटं मला लेट झालं. फक्त ते माझ्यामुळंच झालं की मला वाटत होतं की तो सत्कार या दोघांनी डोळ्यांनी बघावा, कारण का की त्यांच्या प्रयत्नांना खूप चांगलं यश आलेलं आहे असं त्यांना दिसावं, एवढ्यासाठीच मी फक्त पंधरा मिनिटं लेट केलं, त्याबद्दल तुमची माफी मागतो. आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांनीही मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांचं वाक्य आहे की दिल्ली गाजवून या सर. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की या दिल्ली गाजवून या या शब्दांना खरं करण्यासाठी तुमच्याकडून मला कोटी कोटी आशीर्वाद पाहिजे की जे त्या व्यासपीठावर गेल्यानंतर मला वाटायला पाहिजे की माझा संपूर्ण भाग माझ्या बाजू बाजूने उभा आहे, माझे सगळे मार्गदर्शक माझ्या बाजूने उभे आहेत आणि त्या शब्दांना इतकी धार यावी, इतकी धार यावी की दिल्लीत बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला वाटावं की ह्या माणसाचे शब्द आम्हाला ऐकायचे आहेत. एवढी तुमच्याकडनं आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि फार महत्त्वाच्या ओळी आहेत त्या ओळी तुमच्यासमोर ठेवतो. आणि जाता जाता एवढंच म्हणतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझी जबाबदारी वाढलेली आहे याची जाणीव आहे मला. कारण जेव्हा एखादा सन्मान मिळतो तेव्हा जबाबदारी वाढते आणि जबाबदारी वाढण्यासाठी तुम्ही मला ताकद द्यावी, तुम्ही मला प्रेरणा द्यावी, ती जबाबदारी मला पेलता यावी. नुसतंच पोपटपंची होता कामा नये, ते काळजातून यावं आणि त्या काळजापर्यंत पोहोचावं, एवढा तुमच्या सर्वांच्याकडून मी आशीर्वाद मागतो.
चुकून पाठीमागे राहिले, पण बोरचाटे साहेबांचं नाव माझ्याकडून राहून गेलं. पण सॉरी साहेब, मला काय तसं करायचं नव्हतं, पण पाठीमागं असल्यामुळे समोर दिसणाऱ्यांची नावं होती. तर आमच्या हातकणंगले तालुक्याचे विस्तार अधिकारी आणि संपूर्ण सेवा ज्यांनी राष्ट्रपती पदक विजेते शिक्षक ज्यांना आम्ही म्हणून ओळखतो ते आदरणीय बोरचाटे सर पण पाठीमागं आहेत. तर या सर्वांच्या आशीर्वादावरती मला उभं राहायचं आहे, त्या सर्वांच्यामुळं मला उभं राहायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं साहित्यामध्ये वारणेचा काठाचं नाव जे अण्णाभाऊ साठेंनी प्रचंड मोठं केलं, त्यांच्या एवढा मी मोठा नाही, मला पूर्ण जाणीव आहे, पण त्यांच्या पायाची धूळ तरी मला होता येईल काय हा प्रयत्न मला करायचा आहे आणि तो प्रयत्न तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं पूर्ण व्हावा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच म्हणतो बघा की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी तिथं उभा राहीन तेव्हा मला हेच वाटावं की येणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपल्या मनगटातलं बळ वाढलं पाहिजे, येणाऱ्या प्रत्येक रात्रीगणिक आपल्या शब्दांची धार वाढली पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक प्रसंगागणिक आपल्यासमोर असलेल्या प्रत्येक तळागाळातल्या माणसांचं जगणं आपल्याला साहित्यामध्ये मांडता आलं पाहिजे. अशा प्रकारची मला तुमच्याकडून आशीर्वादाची अपेक्षा आहे. एवढी करतो आणि थांबतो. धन्यवाद.